राम राम. तर आज आलो होतो थेरगाव हॉस्पिटलला. का ते सांगतो. एका कुत्र्याला गाडीनं उडवलं होतं. त्या कुत्र्याला बाजूला घेताना त्या पु- कुत्र्यानं माझा पाय धरला. घटना झाली होती पुसावळीमध्ये. तिथं इंजेक्शन घेतलं होतं एक, पण ही पुण्यातलं डॉक्टर म्हणलं आम्हाला रिशेड्यूल करायला लागलं. तिथली दोन इंजेक्शन आणि इथली चार इंजेक्शन अशी मिळून सहा इंजेक्शन घ्यायला लागणार आहे ती मला आता. त्यातले दोन मी आज घेतोय. तर केस पेपर घेतला, निघालो इंजेक्शन घ्यायला. इंजेक्शन घ्यायला डॉक्टर म्हटले एक दंडात घ्यायला लागेल आणि एक जिथं जखम आहे तिथं घ्यायला लागेल. जखम तर काही दिसत नव्हती. एवढं ऐकताय तर हॉस्पिटलचा रिव्ह्यू पण ऐकून घ्या. हॉस्पिटल एकदम छान आहे. इथला स्टाफ कोऑपरेटिव्ह आहे. इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहेत. तर असा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्कीच थेरगाव हॉस्पिटल येऊ शकता. तर मॅडमने तीन वेळा खसाखस इंजेक्शन खुपसली. पायाला विचारलं, आता कसं वाटतंय तुला?
वाळकं तोंड घेऊन निघालो हॉस्पिटलच्या बाहेर. काय म्हणा, हॉस्पिटल एक नंबर आहे बरं का. माणसाला कुठल्या पण ध्येयापर्यंत पोचायचं असेल तर एक महत्त्वाची गोष्ट पाहिजे, ती म्हणजे आपली गाडी. तर मला जायचं होतं पूजा दिदीकडे राखी बांधायला. आलो बघा डांगे चौकात. कसं आहे वातावरण, एकदम हॅपनिंग हॅपनिंग. डांगे चौकाच्या खाली ह्या कसल्या पट्ट्या उडल्या त्या काय माहीत, चालवलं की धार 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 होते. ही ठिकाण म्हणजे हिंजवडीकरांची ओळख झाल्या. कशी आहे महाराजांची मूर्ती. तर मॉरल ऑफ the story, मुक्या प्राण्यांचा जीव वाचवताना आपल्या जीवाची पण काळजी घ्या, नाहीतर मग हाय माझ्यासारखी इंजेक्शन घ्यायला लागते ते. सगळ्या चांगल्या गोष्टी चांगल्याच होत नाही, कधी कधी माझ्यासारख्या अंगलट पण येते, लक्षात.